अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामधील पिंपळदरा वडनेर भागात राहणारे शोभाचंद गव्हाणे हे आपल्या पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या शेताला पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते. शेतातील पाण्याची मोटार चालू करण्यासाठी गेले असता त्याच शेतात काहीतरी नरभक्षक बिबट्या दबा धरून बसलेला होता. काही काळाच्या आतच बिबट्यानं त्यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. बिबट्यानं हल्ला करत शोभाचंद यांना बाजूच्याच मक्याच्या शेतात फरफटत नेलं. यात बिबट्यानं त्यांचे पोट फाडले तसेच शिर धडा वेगळे केले. यातच शोभाचंद गव्हाणे यांचा जागेवर मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. मात्र उशीर होऊन देखील शोभाचंद हे घरी न आल्यानं त्यांचे कुटुंब शेतात गेले असता त्यांना छिन्न विच्छिन्न अवस्थेत पडलेला मृतदेह दिसून आला. हा मृतदेह पाहून कुटुंबीय हादरले होते. दरम्यान घटनेची माहिती गावात मिळाल्यानं ग्रामस्थांनी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून ताबडतोब या बिबट्याचा बंदोबस्त करून वन विभागाला त्याला जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.